योग्य वाटत आहे. त्याच्यावरती योग्य तो निर्णय योग्य त्या वेळी ते घेतात असा त्यांचा लौकिक आहे. त्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यायचा त्याच्याबद्दल त्यांना काहीतरी सल्ला देण्याएवढी मी मोठी झाले असं मला वाटत लागलंय. वडेट्टीवार किंवा जे म्हणतायत ना असं, त्यांच्या मनातले ते मुख्यमंत्री असावेत अजितदादा, त्यांच्या मनातले. आपण जनातले आणि सत्तेतले कोण हसणार हे म्हणणं एकदम अन्यायकारक आहे की सीएमना, मुख्यमंत्री महोदयांना त्या हॉस्पिटलला जायला वेळ नाही हे म्हणणं वस्तुस्थितीला सोडून आहे. त्यांनी स्वतः लक्ष दिलेलं आहे.
ठाकरेंना भेटीसाठी बोलावत आहेत, ठाकरेंना भेट घेण्याची विनंती करतायत. कुठेतरी नाराजी पाहायला मिळते या सगळ्यामुळे.
त्यात काही तथ्य आहे.
म्हणजे शिंदे गटाचे 10 आमदार ठाकरेंना भेटीसाठी त्यांनी वेळ मागितली असाही आहे आणि ठाकरे गटातली 6 आमदारांनी परत शिंदेसाठी वेळ मागितली असं दोन्हीकडून आहे ते.
नाही, पण मी आहे उपसभापती, तर माझ्याकडे माझ्या समोर जो काय वेळ बोलायला वेळ मागतात तेवढाच मी विचार करते. त्याच्या पलीकडे कोण कोणाशी काय पाठीमागे बोलतंय याच्यावरती मी भाष्य करणं काही योग्य होणार नाही असं मला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी या नाराजी नाट्य संपूर्ण मंत्रिमंडळाला डिनरला पण बोलवले उद्या.
हे पहा, आता तुम्ही काय आमच्या पक्षात नाही आहात, पण तुम्ही असं डिनर डिप्लोमसी वगैरे करायची त्यांना काही गरज नाही आहे. तुम्हाला पण जेवायला बोलवू शकतात. मी सांगते त्यांना, पुण्यातल्या पत्रकारांना एकदा जेवायला बोलवा म्हणून. असं काही नसतं, सहज आपली चर्चा विचार विनिमय होत असते अनौपचारिकरित्या, असा भाग आहे.
ताई, आणखी एक मित्र ऍड झाला तर आनंदच आहे असं तुम्ही काही वेळापूर्वी म्हणालात. शरद पवारांचं सुद्धा मन वळवण्याचा प्रयत्न एकीकडे सुरू आहे अशी चर्चा आहे. त्या दृष्टीने अनेक घडामोडी घडतात. पुण्यात सुद्धा काही दिवसांपूर्वी एक घडामोड घडली. काय वाटतंय शरद पवारांचं मन वळलं आणि शरद पवार यात सामील झाले तर?
ते पण राजकारणामध्ये जर जरला काय अर्थ नसतो आणि त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांच्याबद्दल मी काही भाष्य करणं मला नाही योग्य वाटत आहे. त्याच्यावरती योग्य तो निर्णय योग्य त्या वेळी ते घेतात असा त्यांचा लौकिक आहे. त्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यायचा त्याच्याबद्दल त्यांना काहीतरी सल्ला देण्याएवढी मी मोठी झाले असं मला वाटत नाही.
अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं याची लोकसभेच्या बाबतीत काय?
हे पहा, मुळामध्ये संख्यापेक्षा सुद्धा भूमिका लक्षात घेऊन एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचं जबाबदारी टाकण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक निर्णयाच्या मध्ये ते सहभागी असतात, ते दिल्लीला जातात, दिल्लीला त्यांना बोलावलं जातं आणि त्याच्यामुळे पुढची जी वाटचाल आहे ती वाटचाल सुद्धा व्यवस्थित व्हावी या दृष्टिकोनातूनच सर्व पक्षांच्या प्रमुखांचा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
पुण्यामध्ये विधानसभेच्या 8 पैकी किती जागा तुमच्या पक्षाला?
नाही, या संदर्भामध्ये असं भाष्य करणं म्हणजे उद्या कुठली breaking news असेल हे तुम्ही आत्ता सांगणं असं होतं, त्यामुळे मी नाही बोलू शकत.
नवाब मलिक अजित पवार गटात जाणार असं म्हटलंय त्यांनी.
नाही, आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, पुण्यामध्ये मला असं वाटतं की मी फारशी बोलत नाही त्यामुळे बाली राहिला नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही मला विचारताय, मी याच्यावर कसं काय उत्तर देणार? नवाब मलिकांचा निर्णय त्यांच्यापाशी असेल ना, आणि आजच्या घडीला आज जो निर्णय होईल तो उद्या राहील असं पण नाही आहे.
काही मात्र त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले होते, ते जेलमध्ये देखील गेले होते.
याच्यासाठी वळवायचं की अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं?
मला काय वाटायला लागलंय, वडेट्टीवार किंवा जे म्हणतायत ना असं, त्यांच्या मनातले ते मुख्यमंत्री असावेत अजितदादा, त्यांच्या मनातले. आपण जनातले आणि सत्तेतले कोण हसणार हे सगळं कोण ठरवणार, तर ते सगळं शेवटी तिन्ही पक्ष मिळून एकत्रित ठरवत असतात. त्यामुळे कोणाला काय व्हायचंय किंवा काय नाही याच्यापेक्षाही वस्तुस्थिती जे काय आहे ते आपण बघावं आणि त्यानुसार काम करावं असं मला वाटतं.
ताई, 2 दिवसांपूर्वी जी ठाण्यामध्ये घटना घडली त्याच्यावरती शरद पवार असं म्हणतायत की मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जवळपास 17 जणांचा मृत्यू होतो. हे राज्य नेमकं कोणत्या दिशेनं चाललंय याचा जो वस्तुपाठ आहे तो थेट मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री गावामध्ये जाऊन बसतात, मात्र त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे बघायला वेळ नाहीये. राज्य भरकटत चाललंय असं शरद पवार थेट म्हणतात.
मला असं वाटतं की सन्माननीय पवार साहेबांना एकनाथजी शिंदे लवकर कळव्याला लगेच जाऊन आले, हॉस्पिटलला जाऊन त्यांनी सत्यशोधन चौकशीची निर्णय जाहीर केला याची कल्पना नसावी. हे म्हणणं एकदम अन्यायकारक आहे की सीएमना, मुख्यमंत्री महोदयांना त्या हॉस्पिटलला जायला वेळ नाही हे म्हणणं वस्तुस्थितीला सोडून आहे. त्यांनी स्वतः लक्ष दिलेलं आहे. एक मला जाणवतंय की कोविडमध्ये प्रचंड मोठा भार हॉस्पिटल्सवरती कोविडच्या रुग्णांचा होता आणि त्याच्यामध्ये मग आपण सोयी सुविधा वाढवण्यासाठी खूप गरज तयार झाली होती. जसा कोविड संपला तसं इतर आजारांचे रुग्णांनी धाव घेतली हॉस्पिटल्सकडे. मग ते इतर काही हृदयरोगाचे लोक असतील, बाकी ऑपरेशनचे असतील, संधिवाताचे असतील, गुडघ्याच्या ऑपरेशनचे असतील, तर यांना मदत करण्याचं काम कालच सह्याद्री अतिथीगृहात मोठा कार्यक्रम झाला आणि तिथे मी जवळजवळ अर्धा पाऊण तास आधी गेले होते. तर मी 76 लोकांची मनोगत ऐकली. कोणाची कानाची ताकद गेली होती, कोणा छोट्या मुलांचे पाय कापले गेले होते, या सगळ्यांना मदतीचं काम 100 कोटी रुपयाचा निधी हा मुख्यमंत्री सहाय्य निधीतून दिला गेलेला आहे. त्याखेरीज बाळासाहेब ठाकरे सहाय्य पक्षाकडून सुद्धा हजारो लोकांना मदत दिली गेलेली आहे. पण खरा प्रश्न हा आहे की मूळची जी आरोग्य व्यवस्था आहे तिला मजबूत करण्यासाठी रिक्त पदं भरणं किंवा औषधोपचार यासाठी म्हणून सरकार प्रयत्नशील आहे, पण त्याच्यामधून एकदम एक निष्कर्ष काढून त्याच्यामधले अर्धवट माहिती लोकांसमोर देणं योग्य नाही असं मला वाटतं. मी त्याचं अजून एक उदाहरण देईन की ज्यावेळेला मुलींच्या राज्य सरकारने अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि ते निर्णय सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर जे राजकीयदृष्ट्या जागृत आहेत अशा नागरिकांना चांगले निर्णयाच्या अंमलबजावणीत सुद्धा काही वेळेला अडचणी आलेल्या दिसतात आणि म्हणून सरकार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी घेत आहे. जेजुरीत सुद्धा जेव्हा हा कार्यक्रम झाला तेव्हा एका दिवसामध्ये जवळजवळ 32,000 लोकांनी संपर्क केलेला होता. तर आम्ही या संदर्भामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्याशी बोलू आणि आम्हाला असं वाटतं की शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पुणे शहराच्या सुद्धा प्रत्येक भागातल्या वॉर्डामध्ये घेणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून कसं काम करता येईल हे ठरवण्यासाठीच आजची बैठक होती. आणि विशेषतः काही लोकांचे छोटे मोठे प्रश्न असतात, महानगरपालिका आज लोकप्रतिनिधींना काही स्थान नाही आहे, तर महानगरपालिका असेल, आरोग्य विभागाचा काही प्रश्न असतील तर त्यासाठी वेळ पडल्यास गणपतीच्या आधी आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांशी बोलून जनता दरबारचा सुद्धा कार्यक्रम या पुण्यात घ्यायचा विचार करतो.
भाजपने मनसेला पण प्रस्ताव ठेवलाय असं जे काही राज ठाकरे काल परवा बोलले की आगामी काळातल्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी मनसेकडे पण भाजपने प्रस्ताव ठेवलाय, अजून आम्ही त्याला उत्तर दिलं नाही असं ते म्हटले. पण आता आणखी एक चौथा मित्र या महायुतीमध्ये किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये सहभागी झाले तुम्हाला सांगणार.
ते मुळामध्ये असं आहे पहा, आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल, समजा तुम्ही एक 15 वाहिन्या काम करताय, त्याच्यामध्ये अजून एखादी वाहिनी आली तर तुम्हाला वाईट वाटतं का? असं नाही, उलट तुमची शक्ती वाढते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याबद्दल जर का जास्त लोक वेगवेगळ्या पद्धतीने पक्षाला योग्य वाटलं की त्यांचं बेरजेचं राजकारण करावं तर ती चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य होणार नाही.
मग काय फायदा होईल असं वाटतं?
नवीन नवीन मित्र मिळण्यामुळे पक्ष संघटनेच्या विस्तारासाठी आणि याला मर्यादा येतात, हे जे काही सत्य आहे ते नाकारता येत नाही. कारण आता म्हणजे एका पक्षाचे दोन पक्ष होतात आणि परत आणखी त्याच्यात नवीन कोणीतरी मिळतात, तर मर्यादा येणार, याकडे विचार करत नाही गांभीर्याने.
नाही, मूळ मुद्दा असा आहे की आपण कुठल्या दिशेने जायचंय हा प्रश्न आहे. समजा 4 लोक नाही, 2च लोक असतील आणि दोघांना 2 दिशेने जायचं असेल तर त्याचा उपयोग नाही. पण सगळ्यांची चालायची दिशा, त्याच्यानंतर माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेली भूमिका ही मान्य असणारी अधिकाधिक व्यक्ती, अधिकाधिक संघटना जर का बरोबर येत असतील तर ती काळाची गरज असते असं मला वाटतं. काही क्षण असे असतात समाजकारणात, राजकारणात की तुम्ही कुठल्या बाजूला होता असा प्रश्न विचारला तर तुमचं मन सांगतं तुम्हाला की तुम्ही अमुक बाजूला असायला पाहिजे. तसंच समान नागरी कायद्यासाठी जो प्रयत्न करतायत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कालच्या भाषणात जे मुद्दे मांडले, भ्रष्टाचार थांबवण्याच्या संदर्भात असेल, घराणेशाहीच्या संदर्भामध्ये असतील, सुप्रशासनाबद्दलचे असतील, तर या सगळ्या मुद्द्यांचा योग्य तो उपयोग पुढच्या काळात करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने आज वृत्तपत्रात म्हटलेलं आहे की काही शब्द जे त्यांनी घेतले भाषणामध्ये त्याच्यात परिवारवाद हा शब्द बऱ्याच वेळेला आला, पण महिला हा शब्द 35 वेळेला आला त्यांच्या भाषणामध्ये. त्यामुळे स्त्रियांना निर्णय प्रक्रियेत स्थान देण्यापासून ते बेटी बचाव बेटी पढाव यासारखे निर्णय जे सरकार घेत आहे, राज्यामध्ये सुद्धा एसटीनी 50% महिलांना प्रवासामध्ये सवलत दिलेली आहे. तर शेवटी विहार स्वातंत्र्य पण महिलांना आवश्यक आहे नोकरी शोधण्यासाठी, औषध उपचारासाठी. तर या कामामध्ये जेवढे लोक येतील त्यांच्याबद्दल त्यांना कसं सामावून घ्यायचं हीच तर नेतृत्वाची कसोटी असते. आणि त्याच्यामध्ये आमचे नेते एकनाथजी शिंदे पूर्णपणाने 100% त्यांना यश मिळेल असं आम्हाला वाटतं.
आणि
तुम्ही म्हणताय की आणखी मित्र येतील.
अजित पवारांच्या सरकारमधील एंट्रीमुळे कुठेतरी शिंदे गटामध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत होता. अनेक.